मलाही तो देवासमोर प्रेमाने पत्करी. स्वर्गात माझा हर्ष थोर अक्षय वाढवी. ख्रिस्तराय मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये दहाव्या अध्यायातील बत्तीस व तेहतीसाव्या वचनात असे लिहिले आहे, जो कोणी माणसांसमोर मला पत्करील त्याला मीही माझ्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करीन, पण जो कोणी माणसांसमोर मला नाकारील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारील. वचन सांगते, येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल. कारण जो अंतःकरणाने विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो व जो मुखाने कबूल करतो त्याचे तारण होते. देवाचे वचन ग्वाही देते, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो लज्जित होणार नाही. यहुदी आणि हेलेनी यांच्यात भेद नाही, कारण प्रभू हा सर्वांचा प्रभू आहे. जे हाक मारतात त्या सर्वांवर दया करणे इतका तो संपन्न आहे. कारण जो कोणी प्रभूचे नाव घेऊन त्याचा धावा करील त्याचे तारण होईल. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणे, मुखाने कबूल करणे व त्याचे नाव घेऊन त्याचा धावा करणे मनुष्याला उद्धार देते, कारण त्यानेच आपल्या सर्वांच्या पापांकरिता स्वतःचे अर्पण केले. म्हणूनच प्रभू म्हणतो, जो कोणी माणसांसमोर मला पत्करील त्याला मीही माझ्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करीन, पण जो कोणी माणसांसमोर मला नाकारील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारील. अर्थात जो कोणी प्रभूला माणसांसमोर स्वीकारील त्याचा प्रभू देखील स्वर्गीय पित्यासमोर स्वीकार करील व त्या व्यक्तीला स्वर्गात स्थान प्राप्त होईल. असेच करण्यास प्रभू आपणांसही सहाय्य करो.
ख्रिस्तराय मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.